मनसेच्या मागणीनंतर सिडको महामंडळाने एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व निर्णय घेतलेला आहे. 2018 साली 14,500 सिडको सोडतधारकांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरं लागलेली होती. शासन निर्णयानुसार या सगळ्या घरांसाठी जे मुद्रांक शुल्क होतं ते 1000 रुपयेच आकारलं पाहिजे, ही मागणी ह्या सिडको सोडतधारकांनी लावून धरली होती. मागच्याच आठवड्यात सिडको एमडींची भेट घेतल्यानंतर आज सिडकोने मनसेला हे लेखी पत्र दिलेलं आहे. 18 लाखाची आणि 25 लाखाची घरं असलेले हे सिडको सोडतधारकांच्या सदनिका याला 55,000 ते 75,000 रुपये मुद्रांक शुल्क लागलं असतं. पण मनसेच्या मागणीनंतर राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार आता यांना 1000 रुपयेच मुद्रांक शुल्क आकारलं जाईल, ज्याचा फायदा फक्त ह्याच सिडको सोडतधारकांना नाही, भविष्यात येणाऱ्या पोलीस बांधवांना आणि 1 लाख सदनिका धारकांना होणार आहे. यामुळे सिडको सोडतधारकांचे किमान करोडो रुपये, आता हे 100 ते 125 करोड रुपये आणि भविष्यात 300 ते 400 करोड रुपये त्यांच्या ह्या गोरगरिबांचे वाचणार आहेत. याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचंड मोठा विजय आहे. आणि मनसेच्या ह्या मागणीनंतर सिडको एमडींनी आम्हाला जे लेखी पत्र दिलंय त्याबद्दल सिडको महामंडळ आणि सिडको एमडी डॉक्टर संजय मुखर्जी यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. एका अर्थाने या सिडको सोडतधारकांना सिडको आणि मनसेमुळे दिवाळी भेट मिळालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.